जिल्हा परिषदांच्या शाळांना घरघर, शाळांचे खाजगीकरण करू नका, गाव तिथे अभ्यासिका सुरू करा, शासकीय शाळांचा दिल्ली पॅटर्न राबवा. बाजार समितीने सुरू केलेली शेतकरी कन्यापुत्र अभ्यासिका उपक्रम राज्यभर राबवा. 105 जोडप्यांचा महायज्ञ, निंबादेवीकडे साकडे, सरकारला सद्बुद्धी दे. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यात निंबादेवी संस्थान निंबोळा येथे 105 जोडप्यांनी महायज्ञ करून सरकारला जागे करण्यासाठी निंबा आईकडे साकडे घातले आहे. राज्यातील जिल्हा परिषदांच्या शाळांची खस्ता हालत पाहता शाळांचे खाजगीकरण न करता सरकारी शाळांचा दिल्ली पॅटर्न राबवा. नांदुरा कृषी उत्पन्न बाजार समितीने सुरू केलेली शेतकरी कन्यापुत्र अभ्यासिका उपक्रम राज्यभर राबवा, त्याचबरोबर गाव तिथं अभ्यासिका सुरू करा या मागण्यांसाठी नांदुरा परिसरातील नागरिकांनी सरकारला सद्बुद्धी मिळावी यासाठी निंबा आईकडे महायज्ञ करून साकडे घातले आहे. राज्यातील शाळांमधील शिक्षणाचा सुमार दर्जा पाहता ग्रामीण भागातील विद्यार्थी विकासापासून वंचित राहत असून तात्काळ सरकारने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून निर्णय घ्यावा यासाठी निंबोळा गावात असलेल्या निंबादेवीकडे तब्बल 105 दाम्पत्यांनी एकाच वेळी महायज्ञ करून साकडे घातले आहे.
पर्यंत नांदुरा कृषी उत्पन्न बाजारामधून 162 विद्यार्थी शासकीय सेवेमध्ये नोकरीवर लागले. 162 विद्यार्थी नोकरीवर लागले असून आज मलकापूर, खामगाव, जळगाव आणि शेगाव या ठिकाणी प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीने हा उपक्रम चालू केला आहे. आणि हाच उपक्रम जर महाराष्ट्राच्या प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीत राबवला तर शेतकऱ्याच्या मुलाचा 100% फायदा होईल आणि जे UPSCचा महाराष्ट्राचा टक्का जो कमी आहे तो UPSCचा टक्का भरून निघेल. आज बिहार आणि UPचेच पोरं जास्त क्लास 1 अधिकारी लागतात आणि महाराष्ट्राचे 0 पॉईंट काहीतरी टक्के आहे. तर या शासनाच्या वतीनं आम्ही ना इथे होम चालू केलेला आहे. तर या शासनाला सद्बुद्धी येवो आणि शेतकरी कन्यापुत्र अभ्यासिका महाराष्ट्राच्या प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीत राबो व जिल्हा परिषदच्या शाळेचा दर्जा इथला खराब झालेला आहे की तिथं शिक्षक नाही, पटसंख्या कमी झाली. कारण पटसंख्या कमी झाली तर आजपर्यंत एकही ऑडिट झालेलं नाही. ऑडिटची चौकशी करा, बिअर बारची शासन चौकशी करू शकते, पण आज रोजी शाळेची पटसंख्या का कमी झाली याच्याबद्दल शासन कधीच ऑडिट केलं नाही. शासनाला या निंबादेवीच्या मार्फत सद्बुद्धी बुद्धी देव आणि जिल्हा परिषदेच्या शाळा खाजगीकरण थांबव, हेच आम्ही निंबादेवीला साकडं करून राहिलो आणि एवढीच आमची इच्छा आहे.
आज या ठिकाणी या महायज्ञाचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे, या महायज्ञाचं प्रयोजन असं आहे की या निंबादेवीला एक साकडं घालायचं आहे आणि त्या साकड्यानुसार महाराष्ट्र शासनाने जिल्हा परिषदच्या ज्या सर्व शाळा आहे त्यांचा दर्जा सुधारावा, खाजगीकरण करू नये, गाव तिथे अभ्यासिका सुरू करावी आणि महाराष्ट्रातील संपूर्ण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नांदुरा येथे ज्याप्रमाणे अभ्यासिका सुरू करण्यात आलेली आहे तो पॅटर्न सर्व महाराष्ट्राच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महाराष्ट्र शासनाने सुरू करावा असं या निंबादेवीला महाराष्ट्र शासनाला तसेच राज्यकर्त्यांना सद्बुद्धी देवो आणि त्या दृष्टिकोनातून निंबादेवीला साकडं घालण्यात आलेलं आहे आणि तोच या महायज्ञाचं प्रयोजन आहे. या ठिकाणी या महायज्ञाचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे या ठिकाणी राजूभाऊ गावंडे व आमचे सर्व टीमनी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्र शासनाला सद्बुद्धी मिळावी म्हणून हा महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं.
किती लोक या यज्ञामध्ये सहभागी झालेले आहेत?
105 जोडपे या ठिकाणी आज हजर आहेत आणि त्यांनी ह्या महायज्ञामध्ये सहभाग घेतलेला आहे.